निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी.
Ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, फायनली तो दिवस आलाच आणि नक्कीच आज थोडंसं कुठे ना कुठे मनाला दुःख होतं. गेले 5-6 दिवस तरी मनाला एवढा गोडवा वाटत होता ना. गणपती बाप्पाच्या आगमनाची सुरुवातीला हुरहुर होती, नंतर गणपती बाप्पाचं आगमन झालं, त्यानंतर हे 5-6 दिवस कसे गेले काहीच कळले नाही. हे दिवस अक्षरशः एवढे गोड वाटतात ना खरंच. सगळं निसर्ग भरलेला असतो गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. सगळेच भक्तभाविक आपले चाकरमानी मंडळी मुंबईतून गावी येतात, सगळेच नातेवाईक आप्तेष्ट आपल्याला घरामध्ये एकत्र पाहायला मिळतात, कुठला रुसवा फुगा नसतो आणि गणपती उत्सव खरंच आनंदात जातो. खरं तर या कोकणातल्या गणपती सणाचं वर्णन करायला शब्दच नक्कीच अपुरे पडतील एवढंच सांगेन. सो मंडळी चला, फायनली गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली आणि आज आता घरी आलो आहे मामाकडून, आमच्या गावकऱ्यांकडून, आणि तिथून मग आता आपण नाचून आलोय. खरं तर तिथे खरं तर मोठी जाकडी होते, ती जाकडी झाल्याच्या नंतर आता परत घरी आलोय आणि घरी आता गणपती बाप्पाला निरोप देण्याची तयारी करायची. आज मीच स्वतः डोक्यावरती गणपती बाप्पाला घेऊन विसर्जनाकडे नेणार आहे. कसं आहे, काही शूटिंग करायला जमेल नाही जमेल माहीत नाही, पण आपण प्रयत्न मात्र नक्कीच करू शूट करण्याचा. कारण कसं आहे, डोक्यावर गणपती बाप्पा असणार आहे आणि मला गणपती बाप्पाला घेऊन जायचं आहे. सो जमेल तेवढं शूट करू आणि तुम्हाला दाखवू. सो चला मंडळी, गणपती बाप्पाच्या जयघोषाने आपण हा व्हिडिओला सुरुवात करू. Ganpati bappa morya. मंडळी कसं झालंय बघा, पाऊस पण आता एक सर येऊन गेलाय, म्हणजे निरोप द्यायला पावसाने देखील हजेरी लावली आहे. तर मंडळी बघा, आई आहे ना पूर्ण अशी जमीन थोडीशी पुसून घेते इथे, आता रांगोळी वगैरे काढेल. शिंतोडे पाण्याचे मारले, थोडंसं शेणकोला वगैरे शेणाचं थोडंसं त्याच्यात पाट असावा लागतो, तो थोडं पुसून घेतल्याच्या नंतर आता रांगोळी होईल. इकडे गणपती बाप्पा बघा, खरंच आपला लाडका गणपती बाप्पा घरी येतो, 5 दिवस एवढ्या आनंदाचे जातात कसेच कळत नाही. तर आता बघा फायनली त्यांना निरोप देण्याची वेळ आली आहे. आता आरती वगैरे झाली आहे, आम्ही आमचीच गावातली वाडीतली मंडळी एकत्र येऊन आरती करतो. त्यानंतर मग आमच्या मामाकडे म्हणजे गावकऱ्यांकडे नाचायला जातो. त्यानंतर घरी येऊन मग विसर्जनाला गणपती बाप्पाला घेऊन जातो. सो आपल्या इकडे बघा, आपल्या वाशिष्ठीचे मोदक आपण आणले आहेत. यावर्षीचे वाशिष्ठीचे मोदक अतिशय खूप सुंदर आहेत चवीला. चला आता बाकी सगळी विसर्जनाची तयारी करूया. आई इकडे रांगोळी काढते आणि चेहरा हे आपल्या घराकडे असावा लागतो ना पहिला.
होय.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता बळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ शिव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित गौरा तुझ गौरा कुमरा, चंदनाची ओटी कुमकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ शिव मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. होदर पीतांबर परिवर वंदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
या ठिकाणी माझ्या या घरामध्ये वेडीवाकडीची सेवा केलेली आहे 5 दिवस. त्याच्यामध्ये काही चुका झाल्या असेल तर क्षमा करून पदरात घ्या बाप्पा आणि असाच आशीर्वाद देत जा. सांभाळा सर्व गोष्टी, असे अंदाज नाही सर्व गोष्टी, सर्व गोष्टी सात पाडा सुखात सांभाळा बा. गावापासून मुंबईपर्यंत परिवार सुखा समान अंदाज ठेवून रखवादारी ठेवायला सांभाळा बाबा. त्याला अंदाज.
देवा बाबा आमच्या आईची कंबर चांगली टणटणीत कर, आमच्या आईची कंबर दुखते. <laughs> बघा असं गणपती बाप्पाला निरोप देताना या सगळ्या गोष्टी थोडंसं म्हणतात ना आशीर्वाद मागून घ्यावा देखील लागतो.
हा.
जय जय कर, जय जय कर बिया, हात जोड गणपती बाप्पाला, जय जय कर.
जय जय.
जय जय.
टिटी लाव, हा जय जय, हा टिटी लाव गणपती बाप्पाला लाव.
थांबा.
हा
हा लागली रे लागली.
हा लागली टिटी लागली.
माझ्या बाण लावला बाबा.
हा चला मंडळी, आता आपली तयारी झाली आहे. आता गणपती बाप्पाला खरं तर निरोप देताना थोडंसं नक्कीच भावूक व्हायला होतं. हां, आमची आई वगैरे आता विहाला वगैरे पाया पडायला लावलं आहे, साराने पण पाया पडली आहे, सोनाली वगैरे आम्ही सगळेच पाया पडलो आहे. आता सगळेच वाडीतली मंडळी आपल्या गणपती बाप्पाला घेऊन डोक्यावरती घेऊन विसर्जनाच्या ठिकाणी प्रस्थान करते.
सांभाळ मला, माझं तांदूळ झालंय तर बरं कर.
मोरया मोरया bappa morya
Ganpati मंगल मूर्ती.
मोरया. चला मंडळी, गणपती विसर्जन सुरू झालंय. हे बघा सगळेच आपले भक्त भाविक किंवा आपले सगळेच माणसं आपल्या वाडीतली गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन आता विसर्जनाला प्रस्थान करतायत. एक वेगळ्याच लेवलची एनर्जी सगळ्याच माणसांची. बघा
आता गोल चला, गोल चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. सो मंडळी, डोक्यावरती गणपती बाप्पा आहे आणि आता सिंगल रांग लागली आहे.
काय वाटत
व्हिडिओ व्हॉट्सअपला सेंड कर.
माझा नाही. <laughs>
मग तो कट करतोय नाही तो Konkan Sanskruti वाला ना, मग कट करीन तो काय.
हो.
फोटो नाही आहे, कॅमेरा आहे. चला तर मग.
मंडळी फायनली बाप्पाला डोक्यावरती घेऊन आहे ना विसर्जनाच्या ठिकाणी घेऊन आलोय. खरंच कुठल्या तरी जन्मी पुण्य गेलं म्हणून बाप्पाला डोक्यावर घेण्याची म्हणताना संधी लाभली. भारीच फिलिंग असतं बराव बाप्पाला जेव्हा आपण डोक्यावर घेतो तेव्हा. थोडंसं इमोशनल व्हायला नक्कीच होत आहे, कारण बाप्पाला आता निरोप देता देता आहे ना थोडंसं आतून म्हणतात ना थोडंसं रडूच येत आहे. सगळेच आपल्या बाप्पाला, लाडक्या बाप्पाला घेऊन विसर्जनाच्या ठिकाणी घेऊन आले. वातावरण बघायचं तुम्हाला दाखवतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
जय. कल्प्या भायाचा आवाज एकदम खणखणीत आहे, जबरदस्त. चला फायनली गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली आहे. Ganpati bappa morya. चला मंडळी, फायनली गणपती बाप्पाला निरोप दिलाय. गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. कोकणातला गणेश उत्सव खरंच खूप खास असतो, कारण काय सांगू, शब्द अपुरे पडतील हा एक्सपिरियन्स किंवा हा अनुभव शेअर करायला. कारण हा तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर आमच्या कोकणात यावं लागेल. म्हणून आम्ही नेहमी म्हणत असतो, सणासुदीला तरी कोकणात या आमच्याबरोबर आणि आमचा हा गणपती बाप्पाचा उत्सव किंवा शिमगोत्सव म्हणू नका, हे एक्सपिरियन्स करा, तरच तुम्हाला खरं कोकणातला गणेश उत्सव आणि शिमगोत्सव कळेल. चला आता थोडंसं लाल लाल झालोय, मस्तपैकी आपल्या वॉटरफॉल खाली जाऊया. इकडे मस्तपैकी पाणी वरून पडतं, सगळेच आहेत ना मुलं मजा करायला जातात. आपण पण थोडं हातपाय धुवून घेऊया. चला खरी मजा इकडे आहे बघा. हे बघा सगळेच पोरं आंघोळीला आले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मंडळी फायनली बाप्पाला निरोप देऊन घरी आलो आणि घरी आता थोडंसं सुनं सुनं वाटतंय, कसं तरी वाटतंय. आपल्याच घरातला सदस्य होऊन जातो 5 दिवस बाप्पा आणि मग शेवटी निरोप द्यायला लागतो ना, तेव्हा मन नक्कीच भरून निघतं. काय बोलावं, कसं व्यक्त व्हावं कळत नाही, पण नक्कीच निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी. एवढंच बोलून मी तुमची मंडळी रजा घेतो. भेटूया पुढच्या वेळी. Ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या.